नमस्कार प्रेक्षकांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मग आता इथे आजी घडलेल्या प्रकरणावरती विचार करत बसलेली असते आणि मग आजी गुरुजींच्या बोलण्यावरती विचार करत असते की ही ही जोडी सर्वार्थाने अनुरूप आहे, त्यांचे चौतीस गुण जुळत आहेत आणि ही मुलगी अर्णवला प्रत्येक प्रवासामध्ये साथ देईल. मग आता आजी या गोष्टीवरती विचार करतच असते, पण मात्र तेवढ्यात तिथे आता अंजली येते. अंजलीने आजीसाठी दुधाचा ग्लास आणलेला असतो. पुढे मग आता अंजली म्हणू लागते की आजी तू असं का केलंस, अर्णवची बायको म्हणून लावण्याचा स्वीकार केलास आणि मग पुढे घरात बरोबर प्लॅननिशी ईश्वरीला बोलून घेतलं. एवढी वर्ष मी तुझ्यासोबत राहतीये, मी तुला चांगलंच ओळखते आणि मग मला एक सांग, तू एवढीही म्हातारी झालेली नाहीये की तुझी काळजी घेण्यासाठी कोणीतरी असावं. मला एक कळत नाहीये, खरं तर तुला लावण्याला घरी आणायचंय पण मात्र ईश्वरीला घरात घ्यायचं असं तू प्रवचन का केलंस? मग आता पुढे इथे अंजलीला खूप सारे प्रश्न पडलेले असतात आणि मग आता आजी उत्तर देऊ लागते, अगं लावण्याला आपल्या घरची सून म्हणून आपल्याला तयार करायचंय. अंजलीला तर आजीचं बोलणं काहीच कळत नसतं, पण आता आजी पुढे बोलते आणि म्हणूनच मी ईश्वरीला रोज इथे बोलवलंय. मी जर ईश्वरीला विचारलं असतं की लावण्याला आमच्या घरची सून करायची, तिला तू ट्रेनिंग देशील का, तर मग ती हो नसती म्हणाली. ती लावण्याच्या स्वभावामुळेच लगेच नाही म्हणाली असती आणि मग आता ती लावण्याला चांगलं ट्रेन करेल. मग आता इथे अंजली लगेच बोलू लागते, आजी तुला खरंच असं वाटतंय का की या सगळ्याचा इथे फायदा होणार आहे? आजीचं म्हणणं असतं की लावण्य जर काही दिवस ईश्वरीबरोबर राहिली ना तर ती ईश्वरीकडनं नक्कीच काही चांगल्या गोष्टी शिकेल. मग पुढे अंजलीला तर याच्यावरती विश्वासच नसतो, कारण तिला लावण्य कशी आहे हे माहीतच असतं. अंजली मग बोलते की तुला कळतंय का की खरंच असं लावण्य शिकेल म्हणून? आजी आता म्हणू लागते, चिंटू आणि लावण्याची पत्रिका जुळते ना, मग बाकी सगळं सुद्धा व्यवस्थित जुळेल, पण आपण फक्त प्रयत्न करायचा आहे, बाकी सगळं त्याच्या हातात आहे, कळलं ना तुला? आणि मग याच्यानंतर महत्त्वाची कामं पडली आहेत म्हणून आजी तिकडनं निघून जाते. पण अंजलीला आजीचं हे वागणं काय पटलेलंच नसतं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव त्याच्या रूममध्ये कामाबद्दल बोलत असतो आणि तेवढ्यात मग आजी इथे अर्णवकडे येते आणि मग आजीला पाहता अर्णव लगेच आजीला म्हणतो, आजी बोल ना काय झालं? आणि मग आजीने तेलाची वाटी घेऊन आलेली असते की बऱ्याच दिवसापासून अर्णवच्या डोक्याला तिने तेल लावू दिलं नाही. पण अर्णव बोलत असतो की आजी मी काही लहान आहे का? आजी म्हणू लागते, नाही नाही तू खूप मोठा झालायस, जरा तरी तू स्वतःची काळजी घेतोस का? मी तुझ्या डोक्याला तेल लावून देणार आणि मी किती दिवस पुरणार रे तुला? एकदा का वरून बोलावणं आलं की जाणार मी. मग पुढे आता अर्णवला वाईट वाटतं. अर्णव म्हणू लागतो, आजी प्लीज तू शांत हो, असं काही ना बोलत जाऊ नकोस. आणि मग आजी म्हणते, बरं ठीक आहे नाही बोलणार, पण मी जरी नाही बोलले तरी सुद्धा घडायचं ते घडणारच. मग अर्णव पुढे बोलतो, हा हे भारी आहे, मला म्हणतेस की तू तुझ्या तब्येतीची काळजी घेत नाही, तू घेतेस का तुझ्या तब्येतीची काळजी? आजी लगेच याच्या पुढे हो बोलते. आणि मग आजीने तर सकाळी नाटकं केलेली असतात, अर्नव बरोबर इथे आजीला पकडतो की मग सकाळी तुला चक्कर कशी काय आली होती. मग पुढे आजीला नेमकं अर्नवला काय सांगावं काहीच समजत नसतं. आजी मग बोलते, सोड ना ते, उद्यापासून येणार आहे ना ईश्वरी माझी काळजी घ्यायला, मग माझं जेवण वगैरे, औषधं, झोपायच्या वेळा सगळं ती सांभाळेल, काळजी करू नको अजिबात. आणि मग त्याच्यानंतर आजी तिथे अर्नवला शांतपणे खाली बसवते आणि मग त्याच्या डोक्याला तेल लावू लागते. आजी मग अर्नवच्या डोक्याचा मसाज करत असते. हे पाहता अर्नवला खूप बरं वाटतं. आणि मग त्याच्यानंतर तेल लावता लावता आजी बरोबर पॉईंटवरती येत आणि अर्नवला म्हणू लागते, अरे मी ना त्या लावण्याला आपल्या घरी काही दिवस राहायला बोलवलंय. आता हे ऐकल्यानंतर अर्नव लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो, काय आजी कशाला बोलवलंस तू तिला इथे? आजी म्हणू लागते, अरे काही नाही रे, तिला माझ्याकडून मराठी चालीरीती शिकायच्या आहेत ना बस. अर्नवला काय हे पटलेलं नसतं. मग अर्नव बोलतो, आजी तुला एकतर बरं नाहीये आणि तू हे नको तर टेन्शन का घेतेस रे डो- डोक्यावर? लावण्याचं पर्सनल लाईफ ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी नाहीये, तिच्याशी बिझनेस रिलेशन आहे ना तेवढं पुरेसं आहे, ती आणि तिची आई काय ते बघून घेतील. आजी मग बोलत असते, अरे केले तिच्यावरती काही सं चांगले संस्कार तर मग काय बिघडलं? आणि मग अर्नवला ही गोष्ट तर चांगलीच माहिती असते की आजी लावण्यावरती चांगले संस्कार करणं ही गोष्ट इम्पॉसिबल आहे. आजीला आता स्वतःशीच म्हणू लागते की अरे देवा, हा तर लावण्याचं साधं नाव काढलं तरीसुद्धा एवढा चिडतोय, हा लग्न कसं काय करणार तिच्याशी? आता मग आजी नाटकं करत म्हणते, आता बरं ठीक आहे, मी लावण्याला सांगते की मला माझा शब्द पाळणं नाही जमणार, आयुष्यभर मला याचं दुःख राहील, पण आता मी तरी काय करणार, म्हातारीचा प्रत्येक हट्ट कोण पुरवायला जाणार. आणि मग अर्नव लगेच बोलतो की आजी भास्कर, कळलं मला, तू तिला शब्द दिलाय आणि तो तुला पाळावा लागेल, कळलं ना, करतो मी हे एक्सेप्ट, पण माझ्या ह्याच्यात काही कंडिशन आहेस, हे सगळं करताना तू तुझ्या तब्येतीची काळजी घ्यायची आणि त्या बाबतीमध्ये मी कॉम्प्रोमाइज करणार नाही. मग आता आजीसुद्धा म्हणते की ओके ठीक आहे. आणि मग आजी लगेच प्रेमाने अर्नवला जवळ घेते आणि मग अर्नव म्हणतो, आजी अगं मालिश कर ना. आणि मग आजीसुद्धा प्रेमाने अर्नवच्या डोक्याची मालिश करून देऊ लागते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे सकाळी ईश्वरी आता कामासाठी अर्नवच्या घरी निघालेली असते. ईश्वरी सगळ्या गोष्टी गोष्टी बरोबर घेते. आता इथे नम्रतासुद्धा असते. मग ईश्वरी म्हणू लागते, ताई मला आज पहिल्यांदी ऑफिससाठी निघाली आहे ना असं वाटतंय. नम्रता म्हणू लागते, ऑल the best, आता अर्नव सरांचं घर तुझं नवीन ऑफिस आहे ना असं समज. आणि मग त्याच्यानंतर तिथे आता जयू येते आणि ईश्वरीला सॉरी म्हणू लागते. मग आता ईश्वरी लगेच म्हणते, अगं कशासाठी सॉरी, काय झालं तुला असं अचानक? जयू म्हणू लागते, ईशू तू चांगली इंदोरला गेली असतीस, चांगली तिथे सुखात राहिली असती, माझ्यासाठी मेलीसाठी इथे थांबली आणि अशी नोकरी करावी लागतीये. आणि मग इथे ईश्वरी म्हणू लागते, आत्या अगं तू काहीही काय बोलतीयस ग. जयूला या गोष्टीमुळे खूप अपसेट वा वाटत असतं. जयू म्हणू लागते, तू माझ्यासाठी किती पटकनी नोकरी करायला निघाली आणि मी सतत तुला तुला काही ना काहीतरी बोलत असते. आणि मग पुढे ईश्वरी बोलते की आत्या अगं आईबाबांना जर गरज असती तर मी केलीच असती ना नोकरी, आणि तू काय माझ्यासाठी परकी आहेस का, माझी आईच आहेस ना तू. आणि मग पुढे हे ऐकल्यानंतर जयूसुद्धा शांत झालेली असते. ईश्वरी बोलू लागते, तू आमच्यासाठी एवढं करतेस, एवढे दिवस आम्ही तुझ्या भरोशावरती इथे राहतोय आणि मग केली तुझ्यासाठी छोटीशी नोकरी तर काय फरक पडला एवढा. जयूला सुद्धा आता हे ऐकल्यानंतर खूप बरं वाटतं.
मग ईश्वरीला पहिल्याच दिवशी उशीर नको म्हणून लगेच ईश्वरी तिकडनं निघून जाते. मध्ये लगेच आता सुप्रिया येते आणि ईश्वरीकडे कसली तरी पिशवी देऊ लागते. आता ईश्वरी विचारते काय गं? सुप्रिया सांगू लागते तुझ्या अर्नव सरांना समोसे आवडतात ना, म्हणून त्यांच्यासाठी खास समोसे केले. ईश्वरी लगेच म्हणू लागते अरे वा हे भारी आहे, म्हणजे आई माझी आहे आणि लाड भडकूचंचे होत आहेत. आई अगं पहाटे उठून हे सगळं करत बसलीस आणि ते सुद्धा त्यांच्यासाठी, माझ्यासाठी काहीच नाही केलं. मग आता ईश्वरीसाठी काहीतरी करायचं म्हणून सुप्रिया एक छान अशी किस ईश्वरीला देते. मग ईश्वरी म्हणू लागते बस एवढंच का? मग आता इथे सुप्रिया म्हणू लागते अगं तुझे लाड तर मला कायमच करायचे आहेत, तुझ्यासाठी माझ्याकडे ढेर सारं प्रेम आहे, पण ईशू आज मात्र तुझा मला खूप अभिमान वाटतोय. अशी वयस्कर माणसांची सेवा करणं ही खूप पुण्याचं काम असतं. आणि मग पुढे आता ईश्वरी म्हणते आई आणि आत्या मला माझ्या कामामध्ये यश मिळू दे ना असा मला आशीर्वाद द्या. आणि मग पुढे ईश्वरी सुप्रिया आणि जयू यांच्या दोघींचे आशीर्वाद घेते. आणि मग आता इथे ईश्वरी नम्रताकडे येते आणि त्या दोघी एकमेकींना मस्त छान जादू की झप्पी देतात आणि मग ईश्वरी तिकडनं लगेच निघून जाते. ईश्वरी आता अर्नव सरांच्या घरी आलेली असते आणि मग पुढे दारापाशीच असते आणि गणूबाप्पाला म्हणू लागते की आजपासनं माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे, तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम असू दे, सगळं काम एकदम बढिया होऊन जाऊ दे. ईश्वरी गणूबाप्पाचे आशीर्वाद घेते आणि मग त्याच्यानंतर दरवाजा वाजवते. तर मग समोरनं लगेच इथे अर्नव दरवाजा उघडतो. ईश्वरी आणि अर्नव दोघेही समोरासमोर येतात. अर्नव शांतपणे इथे ईश्वरीकडे बघत असतो आणि ईश्वरीच्या चेहऱ्यावरची ती छान अशी स्माईल पाहता अर्नवला खूप बरं वाटतं. अर्नव मग ईश्वरीला बोलतो अरे वा इंदोर एक्सप्रेस सकाळी सकाळी आज इकडे, तू इकडे येणार हे मला माहिती होतं, पण एवढ्या सकाळी सकाळी आणि एवढी उत्साही. ईश्वरी मग म्हणू लागते सर कसं आहे माहिती का, मुंबईमध्ये कधी आणि कुठेही ट्रॅफिक लागू शकतं ना हे मला कळलंय, म्हणून वेळेच्या थोडं आधी निघून थोडं लवकर पोहोचायला मला आवडतं. ऑफिसमध्ये सुद्धा मी वेळेवरतीच पोहोचायचे. तुम्हाला जरी हा माझा उत्साह वाटत असला ना तरीसुद्धा वेळेवरती येणं ही माझी जिम्मेदारी मी समजते. आणि मग इथे अर्नव लगेच बोलतो सकाळी सकाळी तुला एवढी बडबड करण्याची एनर्जी येते तरी कुठून? मग ईश्वरी बोलते सर बचपन से ही. मग ईश्वरी पुढे बडबड सुरू करणार तेवढ्यात अर्नव म्हणतो की आईनं मला माहिती आहे, शांत हो, आता रोज सकाळी सकाळी तुझी नॉनस्टॉप बडबड ऐकत बसावी लागणार आहे. आजीने तुला अपॉइंट केलंय तिची काळजी घेण्यासाठी, पण आता मला माझ्या ब्रेनची एक्स्ट्रा काळजी घ्यावी लागणार आहे. आता आजीने असं ना मला पनिशमेंटच दिली आहे. आणि मग पुढे ईश्वरी बोलते की सर कसं आहे ना, आजीने जर मला परमिशन दिली ना तर मी तुम्हाला सुद्धा पनिशमेंट करेल. आपण सगळी कामं इमानदारीनं करतो आणि तुम्हाला तर ते माहीतच आहे. आणि मग तेवढ्यात लगेच आजी येते आणि आजी लगेच ईश्वरीला म्हणते काय गं ईश्वरी आली आहेस पण अशी दारात का थांबली आहेस? मग आता ईश्वरी सांगते आजी अहो मी आणि सर सकाळी सकाळी छान गप्पा मारत होतो. आणि मग अर्नव लगेच आजीला सांगू लागतो की आजी तुझ्या एम्प्लॉईने ना मला सकाळी सकाळी पनिश करण्याची धमकी दिली आहे. आणि मग आजी इथे ईश्वरीच्या बाजूनेच बोलत अर्नवला म्हणते ती काय तुला उगाच धमकी नाही देणार, तूच काहीतरी केलं असशील. आणि मग याच्यानंतर ईश्वरी लगेच हसत आजीला घेऊन तिकडनं निघून जाते. अर्नवच्या बाजूने तर कोणीच राहिलेलं नसतं. वल्लरी इथे सकाळी झोपेतून उठते तर मामा बाजूला असतात. वल्लरी लगेच विचारते तुम्ही इंदोरवरनं कधी आलात?
मामा सांगू लागतात की काल रात्रीच्या फ्लाईटनी मी आलो. तू स्वतःच काल रूमचं दार उघडलं, आठवत नाही आहे का तुला? एवढी गाढ झोपेत आहे का तू? तेवढ्यात आता एक नोकर बाई आता इथे मामांना चहा घेऊन आलेली असते. मग लावण्य विचारते, खायला का करणार आहेस? काहीही बनव खायला. मग पुढे आता ती म्हणू लागते की ईश्वरी मॅडम आल्यात. मग आता मामी लगेच म्हणते की ईश्वरीला मॅडम म्हणायची काहीही गरज नाही आहे, लावण्या मॅडम आल्या का? मग आता ती लगेच म्हणते की नाही अजून. आणि मग पुढे लगेच ती तिकडनं निघून जाते. आणि ईश्वरी नेमकं का आली आहे ते सुद्धा सकाळी सकाळी, यातलं काही मामाला माहीतच नसतं. वल्लरी म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाही आहे, तुमच्या आईने ईश्वरीला स्वतःची केअरटेकर म्हणून इथे ठेवून घेतलंय. आणि मग हे ऐकल्यानंतर तर मामाला सुद्धा छान वाटतं. आणि मग मामा लगेच ईश्वरी बरोबर बोलण्यासाठी तिकडनं निघून जातात. आता इथे वल्लरी विचार करू लागते की लावण्या कुठे गेली, अजून कशी काय नाही आली. आणि मग वल्लरी लगेच इथे लावण्याला फोन करते, पण मात्र लावण्या बेदम पडलेली असते. वल्लरीचा फोन आलेला पाहता लावण्या झोपेत फोन उचलते. वल्लरीला समजतं की झोपलेली आहे. मग वल्लरी म्हणू लागते, तू जर अशीच वागत राहिली ना तर तुझ्याबरोबर तुझं नशीबसुद्धा झोपून जाईल. ओल्ड लेडीने दिलेल्या वेळेवरती तू आली नाही तर तिचं मन कसं जिंकणार आहे? लावण्या विचारत असते, मामी नेमकं काय झालंय? वल्लरी म्हणू लागते, ओल्ड लेडीला इम्प्रेस करण्याचा एक चान्स तू ऑलरेडी गमावलायस. आमच्या इथे ओल्ड लेडीची सकाळ खूप लवकर होते हे लक्षात ठेवायचं. लावण्या म्हणत असते, अरे देवा, एवढ्या लवकर उठून मी काय करणार आहे? वल्लरी मग बोलते, अरे वा, काय कमाल प्रश्न विचारलास तू. एक काम कर, उठ, आवर आणि इथे ये आणि ओल्ड लेडीला विचार की एवढ्या सकाळी लवकर येऊन मी काय करायचं इथे, मग बघ तुला काय उत्तर मिळतंय. लावण्या म्हणू लागते, हा प्रश्न मी विचारणार आहे, पण मात्र आत्ता नको, माझा आणि यारचं लग्न झालं ना मग विचारेल. वल्लरी म्हणत असते, एवढा ओव्हर कॉन्फिडन्स ठेवू नकोस, माझं लग्न झाल्यानंतर सुद्धा मला जी गोष्ट जमली नाही ती गोष्ट तुला जमेल, एवढा ओव्हर कॉन्फिडन्स ठेवू नकोस. अशी ना स्वप्न पडतात तुला का मॅडम? लावण्या म्हणू लागते, यस, काही गोष्टींची सवय त्यांना आधीपासूनच लावावी लागेल. सासरचे आहेत म्हणून सगळं ऐकून घेणाऱ्यांमधली मी नाहीये आणि मला जमेल हे सगळं. एकदा माझं लग्न होऊ द्या, मग बघाच तुम्ही मी काय करते आणि काय नाही करत. मग वल्लरी म्हणू लागते, बघेन मी नक्की, तोपर्यंत तुझी फालतू बडबड बंद कर, उठ आणि आव-, आवरून लवकर इकडे ये. आणि मग लावण्या आता लगेच आता बाय बोलून फोन ठेवून देते आणि इकडे येण्याच्या तयारीला लागते. वल्लरी स्वतःशीच म्हणू लागते की बावट मुलगी आमच्या ओल्ड लेडीला खूप हलक्यात घेतीये, हा ओव्हर कॉन्फिडन्स नडणार आहे तिला. त्याच्यानंतर आता अर्णव इथे आजीवरती ओरडत म्हणतो की आजी, तू एवढ्या सकाळी सकाळी हिला इथे का बोलून ठेवलंयस? आजी म्हणू लागते, मला हवं तेव्हा मी तिला बोलवेन, तू मध्ये मध्ये ढवळाढवळ करू नको. आणि मग अंजली सुद्धा ईश्वरीला पाहता गुड मॉर्निंग म्हणते आणि तिला सुद्धा ईश्वरीला पाहता खूप आनंद झालेला असतो. आणि मग अर्णव म्हणतो, तुमची बडबड चालू द्या, मी जॉगिंग करून आलो. पण ईश्वरी म्हणू लागते, पटकन या सर, आईने समोसे पाठवलेत आणि तुम्हाला चहा आणि समोसे आवडतात ना. आणि मग आता इथे अर्णवला लगेच समोशाबद्दल आठवतं आणि मग अर्णव म्हणतो, समोसे म्हटल्यानंतर मी पटकन जाऊन आलो.
मला समोशाशिवाय राहवत नाही आहे. आणि अर्नव लगेच तिकडनं निघून जातो. मी लगेच म्हणू लागते, पाहिलंच ना आजी, ईश्वरीच्या आईच्या हातचे समोसे खायचे म्हणून किती उत्साही झाला तो. मामासुद्धा म्हणू लागतात, चक्क डाएट वगैरे सगळं विसरून गेलाय. आजी तर शांत झालेली असते. मग आता ईश्वरीला हे पाहता विचारते की काय झालं, मी समोसे आणले, माझं काही चुकलं का? आता आजी अंजली म्हणू लागते, तुझं काही नाही चुकलं गं, चुका सुधारण्यापेक्षा आधीच अलर्ट झालेला बरं असतं आजी. आजी मग ईश्वरीला घेऊन तिकडनं निघून जायला लागते की औषधांच्या वेळा समजावून सांगते. अंजली बोलते, लावण्य येणार आहे ना, किती विसरली. आजीकडनं महाराष्ट्र चालीरीती आणि संस्कृती समजून घ्यायला. मामा आता म्हणतात, लावण्या आजपासनं आईची स्टुडंट असणार आहे. ईश्वरी म्हणू लागते, आजी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे, कारण तुमची स्टुडंट जरा हट्टी आणि मस्तीखोर सुद्धा आहे. अंजली मग बोलते, ईश्वरीला माहीतच असणार, कारण लावण्य ईश्वरीने ऑफिसमध्ये एकत्र काम केलंय, त्याच्यामुळे लावण्यावरती संस्कार करणं जरा अवघडच आहे, हो की नाही ग ईश्वरी? तर मग ईश्वरी लगेच हो बोलू लागते. मामा आता म्हणू लागतात, अशी स्टुडंट आता आजीची असल्यामुळे आजीलाच आपल्याला ऑल the best करावं लागेल. आणि आता मग याच्यानंतर मामा लगेच आजीला ऑल the best म्हणतात. आजी म्हणू लागते, चांगल्या ठिकाणी लग्न जमवायचं म्हटल्यानंतर संस्कार तर चांगलेच असायला पाहिजे ना. मग ईश्वरी म्हणते, लावण्या मॅडमचं लग्न जमतंय का? तर मग मामा आणि सगळेच हो हो बोलतात. पण आजी ही गोष्ट आपल्यातच ठेवायचं असं ईश्वरीला सांगते. आणि मग आता ईश्वरी म्हणते, आजी शिकवणार आहेत ना, मग लावण्या मॅडम नक्कीच शिकणार, कारण माझा स्टुडंटवरती फार काय विश विश्वास नाही आहे, पण टीचरवरती पूर्ण विश्वास आहे माझा. आणि मग पुढे आता ईश्वरीचं बोलण्यावरती सगळंच खूप कौतुक वाटत असतात. मामा अंजलीला खूप हसायला येत असतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. आणि मग याच्यानंतर लावण्य इथे घरी आलेली असते आणि तिच्या आईने बनवलेले समोसे ईश्वरी सगळ्यांना वाढते, लावण्याला सुद्धा देते. मग लावण्या म्हणू लागते, एवढे तेलकट आणि चिपचिप समोसे तू आणि तुझी आईच घरी बसून खा. आणि मग लावण्या लगेच प्लेट तिथे टेबलवरती टाकून देते, समोसे व सगळंच खाली सांडतं. ईश्वरीला वाईट वाटतं. अर्णवसुद्धा तिथेच असतो आणि मग अर्णव लगेच लावण्याकडे येत म्हणतो, तुला खायचं नव्हतं तर खाण्याचा आणि करणाऱ्याचा असा अपमान करायचा नव्हता. मिस इंदोरची आत्ताची आत्ता माफी माग. मग लावण्या लगेच डोळे मोठे करत अर्णवकडे पाहू लागते आणि अर्णव भयंकर चिडलेला असतो. मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.